नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये भरपूर महिलांची KYC ही झालेली आहे. आणखी काही महिलांची KYC ही बाकी आहे. आणि आता याच्यामध्ये जे अविवाहित महिला आहेत त्यांच्या वडिलांची हे उत्पन्न जी प्रक्रिया आहे, तपासणी प्रक्रिया हे चालू आहे. आणि जे विवाहित महिला आहेत आता यांच्या पतीचं उत्पन्न हे तपासणी म्हणजेच पडताळणी चालू आहे. आता याच्यामध्ये आणखी जे अंगणवाडी सेविका आहेत, आता अशा सेविकांना पण दिवाळीपूर्वी बोनस मिळणार आहे. यावरती पण एक GR आलेला आहे. अंगणवाडी सेविकांना पण 2000 रुपये हे देण्यात येणार आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा जो हप्ता आहे हे दोन्ही हप्ते एकत्रित यावे. चॅनलवर जर नवीन आला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.